नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनातील प्रश्न आणि त्याचे उत्तर म्हणजेच काय, तर Ekyc केली नाही तर सप्टेंबरचा ऑक्टोबरचा हप्ता येईल का? ज्या महिलांचे पती वडील हयात नाहीत त्यांनी काय करायला पाहिजे? अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला जाणून देणार आहे. यासोबतच Ekyc किती बंधनकारक आहे, त्याचा फायदा आहे का आणि ज्या महिलांचे वडील आणि पती हयात नाही तर त्यांच्याबाबत काय निर्णय होणार आहे, मी हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मात्र हा मुद्दा शेवटी ठेवणार आहे पती आणि वडिलांचा, कारण त्या गोष्टीमध्ये जे आहे थोडासा वेळ लागणार आहे समजून सांगायला. आता बघा, पहिला मुद्दा येतो की लाडक्या बहिणीचा सप्टेंबर ऑक्टोबरचा लाभ थांबणार आहे का Ekyc केली नाही तर? बघा, तर Ekyc सुरू आहे. महिलांना दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. तुम्हाला एक नाही तर तब्बल दोन महिन्याचा कालावधी देणार आहे. बऱ्याच लाडक्या बहीण पॅनिक झाल्यात, घाबरल्यात की आमचा सप्टेंबर ऑक्टोबरचा लाभ थांबेल. सप्टेंबर महिन्याचे पैसे आता दहा तारखेच्या आतमध्ये आपल्याला भेटू शकतात आणि त्याचा जर लाभ सुरळीत ठेवायचा असेल तर मला आत्ताच्या आत्ता Ekyc करणं बंधनकारक आहे असं लाडक्या बहिणीला वाटत असेल तर मात्र त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नाही असं देतो. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला Ekyc आत्ताच करायची का नाही करायची एवढी काही मोठी बंधनकारक अट नाही आहे. Ekyc साठी आपल्याकडे दोन महिन्याचा कालावधी आहे. बघा, Ekyc सुरू आहे, महिलांना दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. दोन महिने म्हणजेच कोणते, तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंत आपल्याला कालावधी आहे. म्हणजेच काय, तर माझ्या माहितीप्रमाणे सरते शेवटी हे वर्षभरच आपल्याला भेटणार आहे. मात्र बऱ्याच लाडक्या बहीण पॅनिक झाल्यात, गडबड करतात, घाई करतात, यामुळे मी तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी समजून सांगणार आहे. बघा, दोन नंबरचा मुद्दा काय येतो, तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून जी आर म्हणजेच काय, गव्हर्नमेंटचं जे काही रिझोल्यूशन असतं जी आर, तो आलेलाच नाही आहे. म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणीला जे आहे सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी येणार हा प्रश्न पडला होता. गव्हर्नमेंटचा अद्याप जी आर आल्या नाही. मात्र मी तुम्हाला एवढं नक्कीच सांगतो की येणाऱ्या दहा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला पैसे भेटतील. पाच किंवा सहा तारखेला जी आर निघेल आणि त्यानंतर मात्र पुढच्या तीन दिवसामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होईल. आता बघा, जी आर आल्यानंतर आठ दहा दिवसात हप्ता जमा होतो. साधारणपणे दर महिन्याला आठ ते दहा तारखेला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात. यामुळे ऑक्टोबर महिन्यात दहा तारखेपर्यंत सप्टेंबरचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आणि ही जी आहे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे की यावेळेस हप्ता लेट होऊ शकत नाही, कारण यावेळेस सणवार आलेली आहेत. जमलाच तर दोन हप्ते सोबत देण्याचा सरकार विचारही करू शकतं, मात्र अद्याप स्पष्ट सांगता येत नाही. पण एक हप्ता आपल्याला भेटणार आहे म्हणजे भेटणार आहे, तो म्हणजे सप्टेंबरचा, तो म्हणजे ऑक्टोबरच्या दहा तारखेच्या आतमध्ये. आणि ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. बघा, तुम्हाला मी मुद्दे सांगणार आहे की तुमच्या मनातील जे भ्रम होता, प्रश्न होती, भीती होती की सप्टेंबर ऑक्टोबरचा माझा लाभ Ekyc मुळे थांबेल का, तर त्याचं उत्तर नाही आहे.
हप्त्यासाठी Ekyc करणे अनिवार्य नाही. सप्टेंबर ऑक्टोबरसाठी फक्त मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजेच काय, या दोन हप्त्यासाठी तुमची Ekyc केलेली नसेल, काही ओ टी पीचा प्रॉब्लेम येत असेल, काही गोष्टी असतील, बंधनकारक गोष्टी असतील, तर तो जे आहे तुम्हाला डोकं उघडून ऐका की बाबा त्या गोष्टीची आत्ताच काही एवढी कंपल्शन नाही आहे. आपल्याकडे दोन महिने आहेत. दोन महिन्यामध्ये आपण कधीसुद्धा Ekyc करू शकतो. मात्र बऱ्याच लाडक्या बहीण घाबरल्यामुळे त्यांना वाटतं की सप्टेंबरचा माझा लाभ थांबेल, तर असं होणार नाही. Ekyc केली असेल किंवा नसेल तरी सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता सुरळीत योग्य वेळी आणि योग्य टाईमला आपल्याला भेटेल, याची चिंता आपण करू नये. कारण सरकारने दोन महिन्याचा वेळ दिला आहे. दोन महिने म्हणजे साठ दिवस, म्हणजेच काय तर ऑक्टोबर नोव्हेंबरही यामध्ये लपेट्यात येतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे अधिकमध्ये जे आहे दोन हजार पंचवीस साल आपल्यासाठी Ekyc साठी पूर्ण असेल. त्याच्यामुळे चिंता करायची गोष्ट नाही आणि गरज नाही आहे. बघा, यानंतर मात्र नोव्हेंबर डिसेंबरपासून Ekyc ची आवश्यकता आहे. आता नोव्हेंबर डिसेंबरपासून कशामुळे म्हटलं, कारण सरकारने दोन महिने स्वतः तांत्रिक गोष्टीत दिलेले आहेत. Ekyc करण्यासाठी साठ दिवस दिलेले आहेत. बघा, Ekyc बंधनकारक कशासाठी आहे आणि त्याचा एक एक गोष्टीचा जे आहे आपल्याला मेन विषय काय येतो माहिती आहे का, तर तुम्हाला तो मेन विषय असा असतो की पती आणि वडिलांची जी आहे Ekyc करायची असते. हा विषय मी तुम्हाला सांगणार आहे, हे कशामुळे आवश्यक आहे, हयात असतील नसतील त्यावर काय तोडगा निघणार आहे, मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. मात्र तुम्हाला शांतपणे ह्या गोष्टी बघावं लागतील. ज्यांनी Ekyc केली आहे त्यांनाच पुढे हप्ते मिळणार, Ekyc न केलेल्या महिलांचा हप्ता थांबणार आहे. मात्र काय तर दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही Ekyc केली नाही तर तुमचा हप्ता नक्कीच थांबणार आहे. दोन महिन्यामध्ये तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कोणताही लोड येणार नाही, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, निशंक राहा. ठीक आहे. आता पुढचा मुद्दा बघा, आपला यामधून काय संदेश आहे, तर दोन महिने हप्ता मिळेल पण वेळेत Ekyc करून घ्या. म्हणजेच काय तर मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला जर प्रॉब्लेम येत आहे वेबसाईट हँगिंगचा तर तुम्हाला योग्य वेळ सांगतो, रात्री बारा ते दोन पर्यंत आणि सकाळी पाच ते आठ पर्यंत या वेळेत तुम्ही Ekyc करू शकता. यावेळेस ट्रॅफिक कमी असते. अडीच कोटी लाडक्या बहिणीला हँडल करणं वेबसाईटलाही कठीण जातं आणि वेबसाईटमध्ये टेक्निकल बाबी येतात, त्यामुळे वेबसाईट हँग होते. दिवसा तर सगळेच करण्यासाठी उत्सुकता असतात, मात्र रात्रीची वेळ आपल्यासाठी जी आहे छान असते. बघा, अपील हा महत्त्वाचा भाग काय आहे, तर व्हिडिओमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीला हे शेअर करायचं होतं की तुम्हाला Ekyc करण्यामुळे जे आहे पैसे येतील का, नाहीतर पैसे येणार नाहीत का, याच्यातून तुम्ही भीती सोडून द्या. तुमचे पैसे Ekyc जरी दोन महिन्यात नाही केली तरी पैसे येतील. आता बघा, महत्त्वाचा मुद्दा येतो, ज्या महिलांचे पती वडील हयात नाहीत त्यांनी थोडं वाट बघा, सरकारकडे काही निर्णय घेते का. याच्यातली एक टेक्निकल बाब सांगतो, ज्या महिलांचे पती हयात नाहीत ते वडिलांचं सर्टिफिकेट लावू शकतात, आधार क्रमांक टाकू शकतात. तसा नियमच आहे की पती हयात नसेल तर वडील पालकत्व असतं, वडिलांशी जातं. आणि समजा तर पतीचं लग्न झालेलं असेल आणि समजा एखाद्या वेळेस अशी पण मुलगी असते की तिचे वडील हयात नाहीत मात्र तिचं लग्न झालेलं नाही, यासाठी काय निर्णय होऊ शकतो का? तर बघा, यासाठी आपल्याला थोडा टाईम द्यावा लागेल, कारण ॲफिडेव्हिट करून, ॲफिडेव्हिट म्हणजे आपण लिहून देऊन कोणाचंही Ekyc करायचं, मग आईचं करायचं का कोणाचं भावाचं करायचं का, यावर आणखीनही तोडगा निघाला नाही, मात्र त्यावर लवकरच तोडगा निघेल. सध्याच दोन गोष्टी आहेत, त्या दोन गोष्टी म्हणजे पती किंवा वडिलांचं जे आहे Ekyc करणं. पतीचं Ekyc आणि वडिलांचं Ekyc का आवश्यक आहे, आता याबाबत मी तुम्हाला विशेष माहिती सांगणार आहे की बघा, तुमचं उत्पन्न तर बाजूला राहिलं, पण तुमच्या पतीचं आणि वडिलांचं Ekyc जर केलं आणि त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर जर निघालं तर मात्र तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, हे ठणकावून समजून घ्या तुम्ही. कशासाठी चालू आहे हा गोष्ट, कशासाठी चालू आहे ही गोष्ट तुम्हाला लक्षात येत आहे का? हे तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर नसायला पाहिजे. जर अडीच लाखाच्या वर जर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न निघालं तर मात्र तुमचा लाभ बंद झाला म्हणून समजा. ही गोष्ट करण्यासाठी सरकारने जे आहे पतीचं किंवा वडिलांचं Ekyc करणं बंधनकारक केलेलं आहे. मात्र ज्या महिलांना पती आणि वडिलांना चांगली सर्व्हिस आहे, ज्यांची पती आणि वडिलांची बँकेत ट्रान्झॅक्शन उत्पन्न जे आहे अडीच लाखाच्या जास्त येतं, त्यांनी Ekyc केली काय आणि नाही केली काय, ॲटोमॅटिकली त्यांना उत्पन्नाच्या गोष्टीमुळे जे आहे बाद करण्यात येतं, बाद करावंच लागेल आणि बाहेर पडण्यात येईल. आता हा नियम नवीन आहे का? नाही, हा नियम जुनाच आहे. हा नियम ज्यावेळेस लाडकी बहीण काढली होती त्यावेळेसचाच होता. मात्र सरकारने आता स्ट्रिक्ट पावलं उचलली आहेत. कारण काय होतं, पतीचं उत्पन्न दिसत दिसत नव्हतं, महिलांचं उत्पन्न दिसत होतं, कारण आधार कार्ड होतं, बाकीच्या गोष्टी होत्या, मात्र पतीचं उत्पन्न काय आहे हे मात्र गव्हर्नमेंटला दिसत नव्हतं. आणि त्यावरच तोडगा काढून सरकारनं जे आहे आता पती किंवा आपल्या वडिलांचं उत्पन्न जे आहे अडीच लाखापेक्षा जास्त जर असेल तर मात्र आपल्याला कदाचित माझ्या माहितीप्रमाणे शंभर टक्के लाभापासून वंचितच राहावं लागणार आहे आणि ही तेवढीच सत्य बाब आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आणखीन तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पती आणि महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर समजा जास्त जात असेल किंवा वडिलांचं सुद्धा जास्त जात असेल तर मात्र तुम्ही दगडावर म्हणजे काय काळजावर दगड दगड ठेवा, कारण तुमचं आज ना उद्या लाडक्या बहिणीतून जे नाव आहे ते वगळण्यात येईल. त्याचं कारण हे तसंच आहे, सरकार फिल्टर करत आहे. फिल्टरमध्ये कसं असतं की जे जे घाण वस्तू आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला अनावश्यक आहेत ते आपण बाहेर काढतो. आणि मग ही योजनेत पण सरकारला वाटतं की ज्या खऱ्याच गरजू महिला आहेत, ज्या खऱ्याच गरीब आहेत, ज्या खऱ्याच दारिद्र्य रेषेखालच्या आहेत त्यांनाच लाभ भेटावा, बाकी अशांना लाभ भेटू नये ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा वर असेल. त्याच्यामुळे ही गोष्ट फिल्टर होऊन येणार आहे. आणि आता मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षातच ठेवावं लागेल की जर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्ही आता ल तयारी करा की तुमचा आज ना उद्या लाभ बंद होईल. बघा, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की ज्या महिलांच्या पतीचे आणि वडील वडील हयात नाहीत, आता ज्यावेळेस पती हयात नाहीत त्यांना तर वडिलांचं सर्टिफिकेट किंवा आधार कार्ड जोडताच येतं विधवा वगैरे म्हणून, त्यांच्यामध्ये प्रश्न येत नाही, कारण ॲटोमॅटिकली ते पालकत्व वडिलांकडे जातं. मात्र प्रश्न यांच्यामध्ये येतो की ज्यांचे पतीही हयात नाहीत किंवा जी कन्या आणखीन अविवाहित आहे मात्र तिचे वडीलसुद्धा हयात नाहीत, त्यांचं काय करायचं? तर त्यांनाच कोणतं ॲफिडेव्हिट द्यायचं, कोणत्या पद्धतीने करायचं, याबाबत सरकार थोडंसं वाट बघा, सरकार निर्णय घेईल आणि तो निर्णय मीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. काळजी करायची गरज नाही, आपल्या चॅनलला जुडून राहायचं. व्हिडिओ मोठा होत आहे लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे कळाले. एक तर सप्टेंबर ऑक्टोबरचा लाभ तुमचा थांबणार नाही, त्याबाबत निश्चिंत राहा. खूपच घाईगडबडीत लाडक्या बहिणीची Ekyc करण्याचा प्रयत्न करू नका. आणखीन पंधरा दिवसानं महिन्यानं केली तरी चालेल. आणि पती आणि वडिलांच्यामध्ये तोडगा निघत आहे, मात्र यासोबतच तुमच्या पती आणि वडिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त निघालं तर मात्र तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर गदा बसू शकते. हे दोन विशेष आणि महत्त्वाचे मुद्दे जे आहे आपल्यासमोर मी मांडले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.